नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं. मित्रांनो, आधीच्या व्हिडिओमध्ये आपण हरियाणामध्ये जे 10 जागेवरती मतदान झालं त्या जागेंवरती काय पॉलिटिकल कॅल्क्युलेशन होते आणि कोणाचं पारडं त्या 10 जागांवरती जड आहे याच्याबद्दल आपण चर्चा केली. आताच्या व्हिडिओमध्ये या 6व्या टप्प्यामधलं अजून एक महत्त्वाचं राज्य होतं, ते म्हणजे दिल्ली. दिल्लीतल्या 7ही जागेवरती मतदान झालं आणि दिल्लीमध्ये सुद्धा असा एक नेरेटिव्ह सेट केला गेला की दिल्लीमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचं काय खरं नाही, दिल्लीमधले भारतीय जनता पार्टी जवळपास 7पैकी 3 जागा हरते, असा एक नेरेटिव्ह सेट करण्यात आला. आता दिल्लीमध्ये नेरेटिव्ह सेट करण्यामागं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे की जे अरविंद केजरीवाल यांना जी जेल झाली होती दारू घोटाळ्यामध्ये आणि जेल झाल्याच्या नंतर त्यांना जामीन देण्यात आला 2 जूनपर्यंत प्रचार करण्यासाठी, पण त्याचा काय फायदा एवढा ग्राउंडवरती होताना दिसला नाही. कारण अरविंद केजरीवाल जसे बाहेर आले तसे त्यांच्या मागं परत त्यांच्या जो विक्रमाच्या उरावरती जसा वेताळ बसतो तसं त्यांच्यावरती परत स्वाती मालीवाल प्रकरण बसलं आणि अरविंद केजरीवाल पुन्हा एकदा बॅकफूटवरती गेले आणि अरविंद केजरीवाल बाहेर असून सुद्धा आम आदमी पार्टीला याचा फायदा झाला नाही. मित्रांनो, दिल्लीच्या जर 7 जागेचं जर आपण सर्व कॅल्क्युलेशन बघितलं तर यामध्ये आम आदमी पार्टी 3 जागा लढते, सॉरी आम आदमी पार्टी 4 जागा लढते, काँग्रेस पार्टी 3 जागा लढते आणि भारतीय जनता पार्टी आपल्या 7 जागेंवरती लढते. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीने या 7 जागांपैकी 6 जागेवरती आपले उमेदवार चेंज केले होते. त्यामध्ये पूर्वी दिल्लीमधून गौतम गंभीर यांचं तिकीट कापून हर्ष मल्होत्रा यांना तिकीट दिलं होतं. त्यानंतर मित्रांनो, नवी दिल्लीमधून मीनाक्षी लेखी यांचं तिकीट कापून सुषमा स्वराज यांच्या कन्या बासुरी स्वराज यांना नवी दिल्ली लोकसभा मतदारसंघामधून उमेदवारी देण्यात आलेली होती. फक्त याच्यामध्ये एक तिकीट भारतीय जनता पार्टीने ठेवलं होतं, ते म्हणजे मनोज तिवारी यांचं नॉर्थ ईस्ट दिल्लीमधून. आणि या नॉर्थ ईस्ट दिल्ली जो मनोज तिवारी यांचा मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये मनोज तिवारी यांच्यासाठी त्यांच्यासमोर जी लोकसभेची निवडणूक लढत आहेत ते म्हणजे काँग्रेस पार्टीचे नवीन नवीन पोस्टर बॉय झालेत सेक्युलरिझमचे, ते म्हणजे कन्हैया कुमार. कन्हैया कुमार या मतदारसंघामधून निवडणूक लढत आहे. कन्हैया कुमार यांना बिहारमधून निवडणूक लढायची होती, बेगुसरायमधून, पण तिकडं त्यांना लालू प्रसाद यादव यांनी घुसून दिलं नाही. त्याच्यामुळे राहुल गांधी यांनी कन्हैया कुमार यांना दिल्लीमध्ये उमेदवारी दिली आणि आपल्या पायावरती कुऱ्हाड, पायावरती कुऱ्हाड नाही म्हणजे कुऱ्हाडीवरती पाय काँग्रेस पार्टीने दिल्लीमध्ये मारला. म्हणजे काँग्रेससाठी एक चांगलं वातावरण दिल्लीमध्ये होतं, पण ह्या कन्हैया कुमारला उमेदवारी देऊन राहुल गांधी यांनी मॅक शुअर केलं की भारतीय जनता पार्टी दिल्लीमधल्या 7पैकी 7 जागा लोकसभेमध्ये जिंकावं. याच्या मागं काँग्रेस पार्टीचं खूप मोठं योगदान आहे आणि खास करून काँग्रेस पार्टीची जी त्यांची जे काँग्रेस कमिटी आहे हा ना, त्यांचं खूप मोठं योगदान आहे. कारण तिकीट वाटताना त्यांनी अत्यंत हुशारीने नॉर्थ ईस्ट दिल्ली लोकसभा मतदारसंघामधून मनोज तिवारी यांच्या विरोधामध्ये कन्हैया कुमार यांना उमेदवारी या दिल्लीमधून दिली.
मित्रांनो, या नॉर्थ ईस्ट दिल्लीचं जर आपण बघितलं तर या मतदारसंघामध्ये उत्तर प्रदेश, बिहारमधल्या लोकांची बऱ्यापैकी संख्या आहे आणि म्हणूनच मनोज तिवारी इथून 2014ला, 19ला इथून निवडून आले प्रचंड मताने. म्हणजे गेल्या वेळेस तर 2019ला मनोज तिवारी यांच्या विरोधामध्ये माजी मुख्यमंत्री शीला दीक्षित ही या लोकसभेच्या निवडणूक लढत होत्या आणि शीला दीक्षित यांचा जवळपास 3,66,000 इतक्या विक्रमी मताधिक्याने मनोज तिवारी यांनी पराभव केला होता. गेल्या वेळेस दिल्लीमध्ये जी परिस्थिती होती या मतदारसंघामध्ये ती त्रिशंकू होती. आम आदमी पार्टीसुद्धा कॅन्डिडेट या दिल्ली लोकसभा सातही जागेंवरती होती आणि काँग्रेस पार्टीसुद्धा सातही जागेंवरती कॅन्डिडेट गेल्या वेळेस होती. यावेळेस या दोन पार्ट्यांनी अलायन्स केलं आहे आणि दोन पार्ट्यांनी अलायन्स केलं आहे वरती, पण ग्राउंडवरती यांचं जे मतदान आहे ना, हे मतदान ट्रान्सफर झालेलं नाही आहे. आम आदमी पार्टीचं दिल्लीमध्ये असा एक पॅटर्न होता की विधानसभेला आम आदमी पार्टी लोक मतदान करायचे आणि लोकसभेला भाजपाला करायचे. गेल्या 10 वर्षापासूनचा हा पॅटर्न होता. पण आता जे आम आदमी पार्टीचे जे मतदान होतं ते मतदानसुद्धा दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीला होताना दिसतंय. कारण दिल्लीमध्ये जे आम आदमी पार्टीने काँग्रेस पार्टीबरोबर अलायन्स केलं याचा फायदा ग्राउंडवरती होताना आपल्याला दिसत नाही. मित्रांनो, यावेळेस दिल्लीमध्ये जवळपास 58% मतदान झाले, चांगलं मतदान दिल्लीमध्ये झाले. गेल्या वेळेस दिल्लीमध्ये 60% मतदान होतं, पण उन्हामुळं किंवा हीट वेव्हमुळं जवळपास 2% मतदानामध्ये दिल्लीमध्ये कमी आलेली. मित्रांनो, जर आपण यामध्ये जर महत्त्वाचा मतदारसंघ जर बघितला तर नॉर्थ ईस्ट दिल्ली होता मनोज तिवारी यांचा. तर या मतदारसंघामुळं बाकीचे 6 मतदारसंघ भाजपचे सेट झाले. आता तुम्ही म्हणाल कसं, तर या मतदारसंघामधून ऐन वेळेस काँग्रेस पार्टीने कन्हैया कुमार यांना उमेदवारी दिली आणि कन्हैया कुमार यांना जशी उमेदवारी दिली तशी भारतीय जनता पार्टीने दिल्लीभर एक नेरेटिव्ह सेट केला. कन्हैया कुमार यांची जी इमेज आहे अँटी नॅशनल, जे JNUचे ते स्वतः अध्यक्ष असताना JNUमध्ये जे देशविरोधामध्ये जे घोषणा दिल्या गेल्या त्या घोषणा दिल्या कन्हैया कुमार यांच्या नेतृत्वामध्ये आणि तो सिनारिओ सगळ्या देशाला माहिती, तुकडे तुकडे गँग. आणि ही गोष्ट, हा अजेंडा भारतीय जनता पार्टी ग्राउंडवरती या निवडणुकीमध्ये सेट करण्यात यशस्वी झाली आणि त्याचा फायदा भाजपला साई जागेवरती झाला मित्रांनो. आणि यामध्ये मित्रांनो अजून एक महत्त्वाची जागा अशी की जो नवी दिल्ली लोकसभा मतदारसंघ आहे, या मतदारसंघामधून याआधी मीनाक्षी लेखी या खासदार होत्या. मीनाक्षी लेखी या परराष्ट्र राज्यमंत्री, अत्यंत उत्तम काम त्यांनी केलं. एक नावाजलेले वकील आहेत मीनाक्षी लेखी, भारतीय जनता पार्टीच्या एक फायर ब्रँड प्रवक्त्या. त्या ह्या मतदारसंघामधून जवळपास 2.5 लाखाच्या फरकाने गेल्या वेळेस निवडून आल्या होत्या.
आता या मतदारसंघामध्ये मित्रांनो, आम आदमी पार्टीकडून माजी शिक्षण मंत्री सोमनाथ भारती लोकसभेची निवडणूक लढत आहेत आणि त्यांच्यासमोर आहे बासुरी स्वराज. बासुरी स्वराज यांच्यासाठी एक ॲडव्हान्टेज आहे की त्यांचं तिकीट आधी डिक्लेअर झालं होतं, त्यामुळं बासुरी स्वराज ही ग्राउंडवरती प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्यात त्या यशस्वी झाल्या त्या. आणि नवी दिल्ली लोकसभा मतदारसंघ हा तसं भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे. भाजपचा गड या नवी दिल्ली लोकसभा मतदारसंघाला संबोधलं जातं. मित्रांनो, यावेळेस नवी दिल्ली लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या बासुरी स्वराज आहेत यांच्यासाठी वॉक ओव्हर आहे. म्हणजे निवडणूक बासुरी स्वराज यांच्यासाठी एक अत्यंत सोपी निवडणूक आहे. कारण जो ह्या कन्हैया कुमारमुळं एका सीटमुळं जो बाकीच्या जागेवरती नेरेटिव्ह सेट केला आणि याचा जास्त असर जो आहे ना हा नवी दिल्ली लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला होताना दिसते. आणि दिल्लीच्या सातही जागेंवरती, सातही जागा, एकही जागा भारतीय जनता पार्टीची फसली नाही. ही जी युती झाली ती काँग्रेस आणि आम आदमी पार्टीची, तिचा ग्राउंडवरती काय फायदा झाला नाही. वरती युती झाली पण वोट ट्रान्सफर झालेला नाही आहे. केडर आपापसामध्ये त्यांचं जुळलं नाही, आम आदमी पार्टीचं आणि काँग्रेस पार्टीचं. हा, पण मतदान बाकी एकामेकाला केलं. कुणी केलं? नेत्यांनी केलं. म्हणजे राहुल गांधी यांनी नवी दिल्ली लोकसभा मतदारसंघामध्ये सोमनाथ भारती यांना मतदान केलं आणि जे अरविंद केजरीवाल होते, अरविंद केजरीवाल यांनी काँग्रेस पार्टीच्या उमेदवाराला मतदान केलं. या दोन नेत्यांनी मतदान केलं. आता खालच्या लोकांचं काय माहीत नाही. हां, तर या 7 जागांवरती असा आधी फाईट वाटत होती, पण मतदान झाल्याच्या नंतर आणि मतदानाच्या आधीसुद्धा लक्षात आलेलं होतं की दिल्लीतले जे 2014ला झालं ते 2019ला झालं, ते 2024ला या दिल्लीतल्या सातही जागेंवरती होताना आपल्याला दिसतंय. आणि दिल्लीमध्ये 7च्या 7 जागा भारतीय जनता पार्टी जिंकते. याच्यामागं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे दोन, काँग्रेस पार्टीने आम आदमी पार्टीबरोबर केलेली युती, आम आदमी पार्टी आणि काँग्रेस पार्टीच्या केडरची ग्राउंडवरती जी त्यांचं जे आपण म्हणतो पकड नव्हती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काँग्रेस पार्टी उमेदवार देताना चुकली. काँग्रेस पार्टीने नॉर्थ ईस्ट दिल्लीमधून कन्हैया कुमारऐवजी चांगला एखादा स्थानिक नेत्याला उमेदवारी द्यायला पाहिजे होती. जर ती उमेदवारी दिली असती मित्रांनो, दिल्लीमध्ये चित्र वेगळं असतं.